बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहिजे आहे कृषी यांत्रिकी या घटकाविषयी. ज्या शेतकरी बंधूंची कृषी यांत्रिकीकरण या घटकासाठी निवड झाली आहे, म्हणजेच ज्या शेतकरी बंधूंची ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल किंवा अन्य कुठली अवजारे असतील, जसं की काहींचा हायड्रॉलिक फ्लो लागलेला आहे म्हणजे नांगर, काहींना लागले कल्टिवेटर, काहींना लागले रोटावेटर, कोणाला चाप कटर लागले म्हणजेच काय त्याला आपण कुटी मशीन म्हणतो. ओके, त्याला किती 6,000 अनुदान असतं कुटी मशीनला. आणि ट्रॅक्टर पॉवर टिलरला ट्रॅक्टरला एक 1.25 लाखपर्यंत असतं अनुदान, जास्तीत जास्त 1 लाख ते 1.25 लाख. पॉवर टिलर राहतं 85,000 अनुदान. ओके, तर ह्या घटकाची सर्व तुम्हाला त्या म्हणजे पाहायला मिळतं सगळं. आपण त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे बाबा, आपल्याला जी निवड झालेली शेतकरी बंधूंची ते आपण कशा पद्धतीने पाहू शकतो ह्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी एक टाकलेला आहे पहिलाच, ते तुम्ही पाहू शकता. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहिजे, ज्या शेतकरी बंधूंची कृषी यांत्रिकीकरणमध्ये निवड झाली आहे, म्हणजे ट्रॅक्टरला असेल, पॉवर टिलर असेल किंवा एखाद्या नांगरासाठी किंवा अवजारासाठी निवड झाली असेल, तर त्यांनी कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर त्यांना ज्यावेळी शेतकऱ्यांची निवड होती त्यावेळी त्यांना मॅसेज जातो एक की तुमची mahadbt या अंतर्गत ह्या घटकासाठी निवड झाली आहे, 10 दिवसाच्या आतमध्ये डॉक्युमेंट अपलोड करा. तर तुम्हाला 10 दिवसाच्या आतमध्ये जे डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात ते कोणते अपलोड करावे लागतात, कारण तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतरच तुम्हाला पूर्वसंमती दिली जाते. तर 10 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला अपलोड करायचे ते म्हणजे हमीपत्र. हमीपत्र दिलेलं असते. मुख्य आशय म्हणजे काय असतो हमीपत्रात की तुम्ही कमीत कमी ही 6 वर्षे ही अवजार विकणार नाही, तर त्या पद्धतीचे एक हमीपत्र असतं. दुसरं असतं तो म्हणजे कोटेशन. कोटेशन तुम्हाला हे डीलरकडून मिळतं. तिसरा घटक असतो ते म्हणजे टेस्ट रिपोर्ट. ओके, ज्या म्हणजे मान्यताप्राप्त संस्थेचा टेस्ट रिपोर्ट असावा. त्या टेस्ट रिपोर्टमध्ये तुम्ही जे अवजार कुठले घेणार आहे किंवा ट्रॅक्टर घेणार आहे त्या कंपनीचं त्यामध्ये नाव असावं त्या टेस्ट रिपोर्टमध्ये. चौथा घटक आहे ती घटक म्हणजे डीलरचं सर्टिफिकेट, प्रमाणपत्र. आता टेस्ट रिपोर्ट आणि डीलर सर्टिफिकेट ह्याच्यावर एक व्हॅलिडिटी असते बघा, ते तुम्हाला व्हॅलिडिटी पाहायची आहे. जुनी व्हॅलिडिटी असेल, संपून गेलेली असेल, एक्सपायर झाली, तर ते तुमचं ऐनवेळी हे रद्द केलं जातं किंवा म्हणजे तुम्हाला ते सेंड बॅक म्हणजे पूर्ण तुम्हाला माघारी पाठवलं जातं आणि ते दुरुस्ती करायला सांगितलं जातं. त्याच्यामुळे व्हॅलिडिटी त्याची चेक करूनच तुम्हाला ते अपलोड करायचं आहे, डीलर सर्टिफिकेट. आणि चौथं आहे कुठलं, बँक पासबुक. म्हणजे बघा, हमीपत्र, quotation, test report, dealer certificate आणि बँक पासबुक. त्यातलं कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि डीलर सर्टिफिकेट हे तुम्हाला जिथून ती अर्ज तुम्ही जिथून तुम्ही अवजार खरेदी करणार आहे त्या ठिकाणूनच तुम्हाला ते मिळलं जातं. आता हे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर कृषी सहाय्यक कृषी अधिकारी मार्फत, सहाय्यक कृषी अधिकारी ह्या डॉक्युमेंटची स्क्रुटिनी करतात. सर्व त्यांना बरोबर आढळलेच तर ते पुढे पाठवतात आणि तुम्हाला पूर्वसंमती मिळली जाते. तर पूर्वसंमती मिळाल्यानंतर तुम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला ते अवजार खरेदी करायचे असतं. तर ते अवजार खरेदी केल्यानंतर तुम्हाला काही काळजी घ्यायची बघा. तर महत्त्वाचं, तुम्हाला त्या ठिकाणी कॅशलेस व्यवहार करायचा आहे बघा. म्हणजे काय करायचं, तुम्हाला RTGSने जे बिल तुम्ही दिलेले त्यांना, त्या RTGSची पावती तुम्हाला अपलोड करावं लागते. त्यानंतर ट्रॅक्टरसोबत घेतल्यानंतर तुम्हाला जे बिल मिळतं ते तुम्हाला बिल अपलोड करावं लागतं. ओके, त्या बिलमध्ये काय दिलेलं असतं, बिलामध्ये महत्त्वाचं कुठले घटक पाहिजे, मॉडेल नंबर, त्यानंतर त्याचं सिरियल नंबर. कारण ज्यावेळेस उपकृषी अधिकारी म्हणजेच सुपरवायझर, जुनं नाव त्यांचं कृषी पर्यवेक्षक सुपरवायझर, ज्यावेळेस ते चेक करायला येतात त्यावेळेस त्याचं मॉडेल नंबर पाहिला जातो, सिरियल नंबर. हे बिलामध्ये आणि जे तुमच्या ट्रॅक्टरवर आहे ते दोन्ही पडचं पण सेम पाहिजे. तर तुम्ही कधी कधी कसं जुना ट्रॅक्टर एखादा असतो आणि ते बिल आणतात नवीन, मग ते दोन्ही मॅच नाही झालं तर तुमचं अनुदान येत नाही. त्यामुळे मॉडेल नंबर आणि सिरियल नंबर हा बरोबर बिलामध्ये आणि ट्रॅक्टरवरचा सेम असायला पाहावा. तर तुम्ही बिल अपलोड केल्यानंतर हे सर्व चेक करून तुमचा जो ट्रॅक्टर असेल किंवा कोणता अवजार असेल त्या ट्रॅक्टरच्या सोबत जिओ टॅगिंगमध्ये फोटो घेतला जातो आणि तुम्हाला ह्या जे ट्रॅक्टर घेतले किंवा अवजार घेतला असेल त्यावर तुम्हाला एक लिहावं लागतं, ते म्हणजे काय, कृषी विभाग महाराष्ट्र शासन असं वरती लिहावं लागतं. त्यानंतर योजनेचं नाव लिहावं लागतं, त्यानंतर शेतकऱ्याचे नाव लिहावं लागतं त्यामध्येच, नंतर सन कोणत्या साली घेतलं आहे ते आणि त्याचं अनुदान किती आहे काय. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या ट्रॅक्टरवर एका बाजूला कुठंतरी लिहावं लागतं आणि त्या टाकून ते फोटो घेऊन तो सुपरवायझरमार्फत ते अपलोड केला जातो. तर अशा पद्धतीचं ही संपूर्ण प्रोसेस असते. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये अनुदान बी आपण पाहिले कितीपर्यंत राहतं ते काही. तर हे जर तुम्हाला अनुदान किती असतं किंवा तुमची निवड झाली का कसं पाहायचं असेल ना, तर तुम्हाला काय करायला माहिती आहे, साधी स्टेप आहे बघा. काय करायचं आहे, गुगलवर जायचं आपल्याला. गुगलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला टाईप काय करायचं आहे, mahadbt farmer log in असं टाईप केल्यानंतर त्यानंतर ह्याच्यावर जर क्लिक केलं तुम्ही mahadbt farmer log इनवर, तर त्या ठिकाणी तुम्हाला काय येतं, ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी अशी कोपऱ्यामध्ये एक ग्रीन अक्षरामध्ये दिसतं बघा, अर्ज तपासा तुमचं आणि पूर्ण नंतर अनुदान वितरित यादी असताना लिहिलेलं असतं, अनुदान वितरित यादी. त्याचं असं असतं की FCFS म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस, प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी. ओके, ह्या निवड यादी आणि खाली असतं प्रतीक्षा यादी, प्रतीक्षा यादी. तर तुम्ही ह्या निवड यादीवर जर क्लिक केलं, निवड यादीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढं एक टॅब दिसतो बघा असा एक, त्यात तुम्हाला लिहिलं असतं बाब. बाबवर क्लिक केलं तर त्या ठिकाणी योजना असते की तुम्ही ह्या कोणत्या योजनेत घेतला आहे, तर यांत्रिकीकरण, तिथं तुम्हाला यांत्रिकीकरण निवडायचं आहे. त्यानंतर परत जिल्हा निवडावा लागतो, तालुका निवडावा लागतो, त्यानंतर तुमचं गाव निवडावं लागतं आणि खाली सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं. तुम्ही अर्ज क्रमांक नाही टाकला तरी चालतं, अर्ज क्रमांकाचा बी तिथं कॉलम आहे, पण त्यावर नाही क्लिक केलं तरी चालतं. सर्चमध्ये केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावातली जी लिस्ट आहे निवड झालेल्यांची ती पूर्ण लिस्ट दिसते. त्यात तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता किंवा पाहू शकता. त्यामध्ये तुमचं नाव दिसतं, तुम्ही अनुदान मी कोणत्या गटात तुमची निवड झाली या अर्ज तुम्ही कधी साली केला होता आणि त्याला किती अनुदान आहे, अशी सर्व तुम्हाला माहिती त्या ठिकाणी पाहता येऊ शकते. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमचा अर्ज mahadbtच्या साईडला पाहू शकता की आपल्या घटकासाठी बाबा आपलं कशात निवड झाली आणि त्याला अनुदान किती आहे ती. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर काही व्हिडिओबद्दल ह्या तुम्हाला काही अडचणी असल्यास, शंका असल्यास ते या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता आणि ह्या व्हिडिओमध्ये काही तुमच्या अडचणी विचारू शकता. तुम्ही व्हिडिओला आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल आपल्याला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.